काय
काय झालं माहिती आहे का, आधी म्हणजे थोडासा पिवळा होता आणि आता ते खत मारलं आणि परत आम्ही काय केलं, पाणी धरलं ते मारून.
बर, फवारणी फवारणी कधी केली ती?
आणि हा त्याने फवारणी ते आधी केलेली होती त्यांनी.
बर, किटोन कॉपीची दोन बाटल्या आणि परत
हा हा ते आणि ते परत हे टाकलं आणि पाणी दिले.
खतं टाकली दोन, प्रोटर आणि कॅन्टर.
हा आणि ते हम्म, आणि परत पाणी देऊन हे केलं ते. हा मगाशी मी आलो, ते पानात फरक आला असं म्हणजे पाण्यातून पाण्यात होते.
हां, रुंदपणा काळोखी वाटते का? काय
हा काय ते ते आता लांबनं दिसतो एकटा, म्हणजे जवळ गेल्यानंतर जास्तच आहे. म्हणजे हा हा, आता बघा त्या म्हणजे असं पहिलं समाधान वाटतं, दुसरं काय नाही.
कसं पानं कशी येते त्याची रुंद? होय का?
कारण उत्पन्न आहे आणायला त्याला भांडवल पाहिजे. त्याला मी सांगता नाही बाबा, कर तुला काय करायचं कर, आपलं आता नुसतं बघित राहणार आहे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
पण अं, समाधान वाटतंय का प्रॉडक्टवर?
नाही, आता समाधान सगळ्या गोष्टीचं.
हां,
म्हणजे ह्या उसाला बघा किती फरक आहे.
हो हो हो.
काय ह्या उसाला तर रेटरेच नाही त्यानं कॅ कॅन्ड आणली काय गव्हाला.
तर काय <laughs>
आता ब आता अजून चार दिवसांनी तुम्हाला सांगेन काय ते.
पानं रुंद येते ना?
हा पानात पण आलाय म्हणून मी मगाच्या बा म्हणले अशी काय भानगड आहे बरं हे.
<laughs>
अरे पान गव्हाची कशी बारीक असते हे ना, हे अशी रुंद.
बारीक असते ती. हा हा.
कारण मी आता बारकान ती मसरं बांधली हे म्हणलं किस्त पाणी आले बघावून ते बघित बघित आलं तर बघतो ते पाणी फाफडायला लागले. ते म्हणलं पानात काहीतरी बदल आहे.
होय का?
हा म्हणून मग तुम्हाला म्हणलं पानात असा रुंदपणा आहे.
बर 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 बर, चालतंय चालतंय.
बघा आता तुम्ही ते आता.